पंढरपूर श्रीमद भागवत कथा पारायण सप्ताहासाठी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. श्रीमद भागवत कथा पारायण सप्ताह गुरुवर्य ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांचे शिष्य ह भ प अनिरुद्ध महाराज बाराळीकर यांचे शेठ जाधवजी जेठाभाई धर्मशाळेत आज दिनांक रोजी आठ मे दोन हजार पंचवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. भागवत कथेसाठी नांदेड येथून दीडशे भावी भक्त पंढरपुरात आले आहेत व श्रीमद भागवत सप्ताह यातील दैनंदिन याची रूपरेषा पुढीलप्रमाणे: सकाळी नऊ ते बारा संहिता पुराण व जप वेदशास्त्र संपन्न मिथुनशास्त्र महाराज करडखेडकर व नरसिंग महाराज वडवळकर हे पाहत आहेत व श्रीमद भागवत कथा पारायण सप्ताह या कथेचे यजमान भरतभाई कपारिया हे आहेत.
सगळ्या नरकातून आपल्याला उद्धरून जातात.
श्रीमद भागवत पारायण सप्ताह कथेसाठी विशेष सहकार्य करणारे ह भ भ जेठाभाई जाधव श्री साहेब धर्मशाळा ट्रस्ट यांच्या सहकार्याने हा श्रीमद भागवत कथा सप्ताह मोठ्या संख्येने संपन्न होत आहे.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भये नरका जाणे. आपल्याला नरकाला जरी घातलं कोणी तरी भ्यायचं कारण नाही, असं या पंचमस्कंदामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या पंचमस्कंदाचा विचार करत असताना ज्ञानी आणि परमहंस असणाऱ्या स्वरूपाचा विचार करून शेवटी नरकाचं वर्णन करून पुढे शुकदेव.
श्रीमद भागवत महापुराण व वैदिक साहित्याचे एक शिखर आहे, जे त्यांच्या प्रकल्प ज्ञानासाठी आणि यांच्या भक्ती जागृत करण्याच्या क्षमतेसाठी आदरणीय आहे. हे केवळ कथासंग्रह नसून तर हे भक्ती, ज्ञान आणि अप्रतिम वास्तव्याचे स्वरूप समजून घेण्यासाठी एक व्यापक मार्गदर्शक आहे. श्रीमद भागवत कथा पारायण सप्ताहासाठी पंढरपूरमधील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. श्रीमद भगवत भागवत कथा पारायण सप्ताहासाठी Ajinkya Maharashtra News प्रति प्रतिनिधी ज्ञानेश्वर पालके.